श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वामींची भक्ती कशी करायची, स्वामींचे नामस्मरण कसं करायचं, स्वामी नामाचं महत्त्व काय आहे आणि स्वामींची भक्ती केल्याने आपल्याला किती मनाला समाधान वाटते हे आजच्या आपण भागामध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ. श्री वटवृक्ष स्वामी प्रस्तुत स्वामी वैभव श्री स्वामी सुताची सत्यवाणी. स्वामी भक्तांनो, अक्कलकोट येथे निवासी जगद्गुरू परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र हे सर्वांग सुंदर आहे. स्वामींच्या चरित्राचे पठण केल्याने साधा भोळा प्रापंचिक भक्त ते हटयोगी साधकापर्यंत सर्वांना हवे ते प्राप्त होते. दुःखी पीडित मुमुक्ष जीवांना आधार देऊन मुक्त करणारे दीनजन उद्धारक स्वामी महाराज हे केवळ शुद्ध भक्तिभाव आणि निर्मळ मनाने केलेल्या अल्प साधनेने ही अतिप्रसन्न होतात. स्वामींना आपलेसे करण्यासाठी वेगळं काही करण्यापेक्षा, खडतर साधना करण्यापेक्षा आपले कर्म करत करत केलेले अल्प नामस्मरण ही पुरेसे पडते. स्वामी महाराज हे परब्रह्म असल्यामुळे आपण केवळ काया वाचा मनाने केलेली तोडकी मोडकी सेवा ही ते अगदी सहजतेने स्वीकारतात आणि याच अल्पशा सेवेचे फळ ते एखाद्या महान योग्याच्या साधनेलाही लाजवेल एवढे मोठे आहे. एवढे भक्तवत्सल स्वामी महाराज आहेत. स्वामी अक्कलकोटी असताना हिमालयापासून ते काशीपर्यंतचे हजारो साधू, तपस्वी, ऋषी, साधक हे रोजच अक्कलकोटीजवळ समर्थांच्या दर्शनासाठी येत. अक्कलकोटी केवळ समर्थाच्या दर्शनासाठी नव्हे तर असंख्य जन हे अक्कलकोट वासियांचे कौतुक करताना म्हणत की हजारो वर्ष जप तप इत्यादी खडतर साधना करूनही ज्या परब्रह्माचे एक वेळ एक घटिका ही दर्शन होत नाही तो पूर्ण परब्रह्म या अक्कलकोटी रात्रंदिवस राहतो. हे तुमच्या कोणत्या साधनेचे फळ आहे हे ब्रह्मदेव देखील सांगू शकणार नाही. एवढे तुम्ही भाग्यवान आहात. सज्जन हो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की शेकडो हजारो वर्ष साधना करणाऱ्या तपस्व्यांना ही स्वामी दर्शनाशिवाय सद्गती मिळत नाही. ते स्वामीचरण आपल्याला अगदी सहज प्राप्त झाले आहेत. तेव्हा आता तरी आपण या सुवर्ण संधीचा लाभ घेऊया.
अहो, ज्या स्वामींचा दरवर्षी येणारा प्रकट दिन हा 11 वेळा येणाऱ्या कपिलाष्टीच्या योगापेक्षाही सर्वश्रेष्ठ आहे, त्या स्वामींचे नामस्मरण आणि चिंतन याच्या पुण्याची गणना कोण करील? एवढे आनंद निधान आम्हाला लाभले आहे आणि आम्ही मात्र इतर निरर्थक गोष्टीच्या मागे धावत आहोत. हा आमचा कपाळ करंटेपणा म्हणायचा की कर्मदारिद्र्यपणा हेच कळत नाही. याचाच विचार करून वाट चुकलेल्या स्वामी भक्तांना परत एकदा योग्य वाटेवर आणण्यासाठी स्वामीसुत महाराजांनी स्वामींच्या श्रेष्ठतेचे सहज आणि सर्वांगसुंदर असे वर्णन या पुढील अभंगाद्वारे केलेले आहे. किती गोड प्रेम, किती गोड धाम, किती गोड नाम समर्थांचे, किती गोड लीला, किती गोड कळा, तुम्ही घ्या सोहळा स्वामी नामी. एकचित्ती ठेवा, एकचित्ती ठेवा, स्वामी राज ध्यावा अनुदिन. स्वामी सुत म्हणे मुंबापुरी जन, स्वामी हा निदान चित्ती ठेवा. आपल्या केवळ चार चरणाच्या अभंगातून स्वामी सुतांनी स्वामी महाराजांचे अत्यंत दिव्य असे वर्णन केलेले आहे. स्वामी सुत म्हणतात, स्वामींचे प्रेम, वात्सल्य, ममता किती गोड आहे, किती अवर्णनीय आहे, याची कोणीही गणना करू शकत नाही. कोसोदूर असलेल्या लक्ष्मण कोळ्याचे जहाज पाण्यावर काढणारे स्वामी, मृत उंदीर जिवंत करणारे स्वामी, पिसाळलेली सुंदरी वानरी प्रेमळ करणारे स्वामी, आपल्या इच्छेप्रमाणे भक्तांना रामकृष्ण विठ्ठल स्वरूपात दर्शन देणारे स्वामी, वेड्या मन्याबाला सिद्धयोगी बनविणारे स्वामी, आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे स्वामी, स्वतः परब्रह्म आणि ब्रह्मांड नायक असूनही सुंदराबाईची प्रत्येक आज्ञा निमूटपणे पाळणारे स्वामी, अशी किती किती तरी उदाहरणे आहेत. स्वामींच्या प्रेमळतेची, वात्सल्यतेची, अथांग ममतेची असा प्रश्न पडतो असे स्वामीसुतांना वाटते. अक्कलकोटी वसती भाग्याची ही जोड, कल्पनेचा मोड नाही तेथे. शुद्ध प्रेमभाव पादुका दर्शन, कुशावर्ती स्नान 12 वेळ. प्रदक्षिणा केल्या पाप सरुनी जाय, पवित्र तो होय देह तेथे. शुद्ध अनुष्ठान जणू तेची ध्यान, आवडे ही पूर्ण स्वामी पायी. आनंद म्हणे तया होईल दृष्टांत, दैवगती भेट कलियुगी. असे भयवैकुंठ अक्कलकोट धाम आहे. त्याची गोडी किती किती वर्णावी असा प्रश्न स्वामीसुतांना पडलेला आहे. जो परब्रह्म स्वतः एवढा प्रेमळ आहे, त्याच्या निवासाने अक्कलकोट हे सर्वश्रेष्ठ धाम बनलेले आहे. त्या समर्थांचे नाम किती गोड असेल याची कल्पनाही करवत नाही.
भक्त हे केवळ नामस्मरणाचेच तरले आहेत, अजूनही तरत आहेत. ते भक्त स्वामींच्या नामचिंतनाशिवाय इतर कोणतीही साधना करत नाहीत, तरीही त्याचा उद्धार होतो. हेच स्वामीनामाचे एक श्रेष्ठत्व आहे. स्वतः स्वामीसुत महाराज, आनंदनाथ महाराज, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, बीडकर महाराज, ब्रह्मनिष्ठ वामनबुवा, गोपाळबुवा केळकर, धनकवडीचे शंकर महाराज, नाशिकचे पिटले महाराज अशा अनेक अंतरंगीच्या स्वामी भक्तांनी ही स्वामी नामचिंतनाशिवाय इतर कोणतीही साधना केल्याचे ऐकवीत नाही. तरीसुद्धा हे सर्वजण अजरामर ठरले. कारण एकच केवळ स्वामी नाम स्मरण. एवढे अगाध आणि अखांद स्वामी नाम आहे. प्रेमधाम आणि नाम गोड असणाऱ्या स्वामींच्या लीला ही तेवढ्याच गोड आहेत. मानवी बुद्धीला अगम्य असणाऱ्या लीला हा परब्रह्म अगदी सहज करतो. याच्या लीलापुढे लीलाधर विष्णूसुद्धा तोकडा पडतो. एवढ्या गोड लीला स्वामींच्या आहेत. ज्यात चिनी दाम्पत्यांचे स्त्री-पुरुष स्वरूप बदलणे, अंबाजोगाईचा मुलगा मुलीचा मुलगा करणे, लघुशंकेने कोरड्या विहिरीत पाणी निर्माण करणे, सापाचे हाडाचे सोने करणे, एकाचे मरण दुसऱ्यावर घालवणे, मुक्याला वाचा देणे, मृत रावणाला जिवंत करणे, विपरीत उपायाने रोग बरे करणे, डोक्यावर हात ठेवून ब्रह्मज्ञान प्राप्त करून देणे अशा अनेक असाध्य वाटणाऱ्या लीला या स्वामींनी अगदी सहजतेने केलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब पण नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.